यानंतर नवव्या क्रमांकाचे मानकरी चौतीस सेकंद आणि पंचवीस पॉईंट मध्ये धावलेली जोडी प्रकाश महाडिक खेड या जोडीचा नववा नंबर आला. आठव्या क्रमांकाचे मानकरी चौतीस सेकंद तेरा पॉईंट मध्ये पळालेली जोडी नंदकुमार भिंगारडे नांदगाव आठव्या क्रमांकाचे मानकरी. त्यानंतर या मैदानावरचा सातव्या क्रमांकाचा मानकरी बत्तीस सेकंद आणि सदतीस पॉईंट मध्ये धावलेली जोडी स्वराज स्वप्नील गुरव आरवली सातव्या क्रमांकाचे मानकरी. सहावा क्रमांक एकतीस सेकंद बावन्न पॉईंट मध्ये धावलेली जोडी विरोबा मानाई प्रसन्न लांजा या जोडीचा सहावा नंबर आला. त्यानंतर पाचव्या क्रमांकाचे मानकरी अठ्ठावीस सेकंद आणि अठ्ठ्याण्णव पॉईंट मध्ये धावलेली जोडी कैलासवासी आनंद शेठ जाधव रावळगाव पाचव्या क्रमांकाचे मानकरी. त्यानंतर चौथा क्रमांक अठ्ठावीस सेकंद एकोणतीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी निलेश नागवेकर वाडा वेसराडवाले चौथ्या क्रमांकाचे मानकरी. या मैदानावरचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी सत्तावीस सेकंद आणि सत्त्याण्णव पॉईंट मध्ये पळालेली जोडी कार्तिकी रोहित शिंदे कळकवणे तिसऱ्या नंबरचे मानकरी. त्यानंतर या मैदानावरचा दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी सत्तावीस सेकंद आणि पस्तीस पॉईंट संजय वामन सावंत पालीकरांचा परशा आणि शंकर दोन नंबरचे मानकरी. आणि बळीराजा शेतकरी संघटना संघर्ष चिपळूण आयोजित केलेल्या भव्य दिव्य राज्यस्तरीय मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरतोय. तेवीस सेकंद पंच्याण्णव पॉईंट मध्ये पळालेली जोडी संजय वामन सावंत पालीकरांचा सावकार आणि लाडक्या जोडीचा ड्रायव्हर होता गुलाल किंग छोट्या जाधव. विजेत्या सगळ्या जोडीचा चालकांचं मालकांचं अभिनंदन.